निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka news YouTube channel सुरू करण्यात आलं आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. अलीकडच्या काळात बदलती जीवनशैली, खाण्याच्या पद्धती आणि वाढता ताणतणाव यामुळे आरोग्यावर अनेक दुष्परिणाम होतात. अशातच योग्य आहार, व्यायाम आणि योगासने करणे गरजेचे आहे. आपल्या आहारात पौष्टिक पदार्थांचा योग्य पद्धतीने आणि योग्य प्रमाणात समावेश करणे महत्त्वाचे आहे. काही health कॉन्शियस लोक आपल्या आहारात प्रोटीनयुक्त, कॅलरीयुक्त आणि जीवनसत्वयुक्त पदार्थांचा समावेश करतात. त्याचबरोबर ते yoga आणि pranayam देखील करतात. आपल्या आहारातील प्रत्येक पदार्थापासून आपल्याला काही ना काही मिळतच असते. तर आज आपण भाजलेला लसूण खाल्ल्याने कोणते आरोग्यदायी फायदे होतात ते पाहूयात. भाजलेला लसूण sandhivat, दाहक आंत्ररोग आणि दमा यांची लक्षणे कमी करतो. तसेच भाजलेला लसूण हृदयासाठी चांगला असतो. त्याचबरोबर cholestrol नियंत्रणात राहते. तसेच भाजलेला लसूण खाल्ल्याने immunity वाढते आणि थकवाही कमी होतो. भाजलेला लसूण उच्च रक्तदाब कमी करण्यास मदत करतो. तसेच रक्तशुद्धीकरण करतो. त्याचबरोबर कर्करोगाचा धोका देखील कमी करतो. भाजलेला लसूण खाल्ल्याने स्ट्रोकचा धोका कमी होतो. पण हा लसूण भाजायचा कसा? तर ओव्हनमध्ये 400 डिग्री फॅरनहाइटवर गरम करून लसूण भाजायचा. हा भाजलेला लसूण खाण्याचीही एक पद्धत आहे. ती अशी की सकाळी भाजलेल्या लसणाची एक पाकळी खायची. तसेच लसूण कच्चाही खाल्ला तरी चालतो. कच्च्या लसणात alisin नावाचे enzaime असते. या enzaime मध्ये दाहक विरोधी, anti-oxident, anti-bacterial आणि कर्करोग विरोधी गुणधर्म असतात. लसूण खाण्याचे जसे फायदे आहेत तसेच तोटेही आहेत, तेही थोडक्यात पाहूयात. रिकाम्या पोटी लसूण खाल्ल्याने पोटदुखी, aalergy, acidity आणि gastrik समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे विशिष्ट पद्धतीने आणि योग्य प्रमाणातच लसूण खाणे योग्य आहे.